नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. तर मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा आनंद उत्सव साजरा, शेकडो कार्यकर्त्यांनी केली आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनात पुन्हा घरवापसी. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुंबईतील पंचतारांकित कोर्टयार्ड मेरिट हॉटेलमधील अडीचशे कर्मचारी सहा महिन्यापूर्वी भारतीय कामगार सेनेचा त्याग करून एकनाथ शिंदे यांच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेत दाखल झाले होते. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने आणि कामगारावर अन्याय होत असल्याच्या कारणाने त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या भारतीय कामगार सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. या घरवापसी कार्यक्रमाला शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत, शैलेश परब आणि युनिट प्रमुख रुपेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पार पडले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत या अडीचशे कामगारांनी कर्मचाऱ्यांनी पक्षप्रवेश करत जय महाराष्ट्राचा नारा दिला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जल्लोषाचं वातावरण बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता घरवापसीमुळे अशाच प्रकारचे अनेक नेते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी करतील का? आपल्याला काय वाटतं याबद्दल आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.